किती जरी तुमच्या बायकोवरती तुमचं प्रेम असलं तरी एक समजून घ्यायचं की बायको ही सेल्फिश असते.
बायकोचा राग बघा.
जेव्हा पोलिसांनी पकडलं ना, मला वाटलं आता झालं, एकतर लायसन्स आणलं नाही आणि परत या बाकीच्या गोष्टी, गाडीमध्ये सापडली आपल्या hockey stick. Good morning everyone and welcome back to the channel. मराठीमध्ये पण बोलावं लागेल ना. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आहे 10 तारीख आणि अमिताच्या बेस्ट फ्रेंडचा बर्थडे. जायचा प्लॅन करतोय. Sneha, we are coming, okay. पण आता निघालोय वॉकला. आपण नेहमी ज्या रोडवरती जातो वॉकला तिकडे चालू. ही डायमंड ते काय काय रे अमू, Diamond water park इकडं आलं.
Water park.
आणि ही त्यांची टेकडी,
स्कूल आहे ती. ही स्कूल आहे.
ही स्कूल आहे, विखे पाटील आहे, सॉरी.
हा, <laughs> त्याच्या पलीकडे डायमंड वॉटर पार्क आहे.
Thank you, thank you.
तो वॉटर पार्क चालतो की नाही मला माहित नाही.
गजब बेइज्जती है।
पण तसं पण आपण खूप दिवसांनी वॉकला आलोय आता.
कधी ना
किती महिने गॅप, 2 महिने गॅप झाला.
सगळं हिच्यामुळे झालं.
हा, गावाला नव्हतं
ही मला गावाला घेऊन गेली, मला म्हणाली चल गावाला जाऊन जरा शेती करू. म्हणलं आता ही काय आमदारकी निवडून येते काय.
हा प्लॅन तोच होता माझा, सरपंच बनायचंय मला गावात.
आताच वॉक चालू नाही झाला तर आम्ही त्याचे गुडघे दुखायला लागलेत.
हो, मी म्हातारी झाली आहे.
काहीतरी उपाय सांगा तिच्यासाठी. मी तर म्हणलं तिला थोडेफार ब्रेन एक्सरसाइज कर, होऊन जाईल सगळं नीट. काय ऐकत नाही ती बिलकुल माझं.
काही पण ब्रेन एक्सरसाइज कर. काय काय <laughs> म्हणायचंय काय तुला?
अरे तुझा गुडघा दुखतोय ना,
काय काही पण.
हा सरकला असन थोडाफार, गुडघ्यापर्यंत आलाय, नखापर्यंत पेन जायच्या आधीच तू बाई काहीतरी करून घे त्याचं.
हो का?
आता आम्ही चाललेलो आहोत पाटील काकूंकडे, कारण की पाटील काकूंनी आपल्याला बोलवलंय जेवणासाठी. आज आहे अक्षय तृतीया, मस्तपैकी पंचपक्वानांचा स्वयंपाक असणार. मी आणि अमिता चाललोय पोटभर खाऊन मस्तपैकी 4-5 ढेकर येईपर्यंत आम्ही जेवण करून परत रिटर्न येणार आहे. पण थोडा एक प्रॉब्लेम झालाय बरं का आपला आयुष्यात थोडासा. ही जी मागची बाई का आता दिसत होती, ही गेली आता पळून, ती रुसली आपल्यावरती. रुसायचं कारण काय ते पण समजना.
आता मी विचारलं किती वेळा, म्हणलं काय कारण आहे, काय कारण आहे, काय झालं तुला, कशाला रागवलीस, बोल काहीतरी. आता ते पण समजा ना, सांगतच नाही. आता सायलेंट राहिलं तर कसं काय समजायचं? हा बरं, दुसरी गोष्ट मी म्हणतो बायकांनी बायकांबरोबर लग्न करावं म्हणजे ते एकमेकांना समजून घेतील. आता हिला म्हणतो की तू जा आणि एखाद्या पोरीसंगच लगीन कर. मला हे काय हँडल होईना, मला समजेना हिच्या मनात काय चालू आहे. आता हिची अशी इच्छा आहे की मी हिच्या मनातलं ओळखावं, मनातलं बाहेर आल्याशिवाय कोण ओळखू शकला आजपर्यंत? मे बी मला वाटते बाईला ओळखणं जरा अवघड आहे. नुसती पळती का कॅमेऱ्यापासून?
ते नाही अनिरुद्ध, आज त्यांनी बोलवलंय 12 पर्यंत, 12च्या आत यायला. आपल्यासारखं टाइमपास कधी पण ते बसलेले नाहीत आपल्यासाठी.
मग किती वाजले आता? हे बघ, 12 वाजलेत.
12 पर्यंत या.
आणि मी तर रेडी आहे, मी फुल रेडी आहे, कपडे घातलेत मी.
तू आता रेडी झालास.
मला किती वेळ लागतो असा? तुझ्या एवढा वेळ नाही लागत मला, ते तुला रंगरंगोटी करायला वेळ लागतो. हे बघा, अजून बी चालूच आहे. आता 6 वर्ष झाली लग्नाला, तरी पण मला ही बाई कळेना. आता 6 वर्षाचा एक्सपिरियन्स कामाला येत नाहीये. ज्यांचं नवीन लग्न झाले त्यांचे काय हाल होत असतील.
ऐसे हालात में बेहतर यही है कि वक्त रहते इंसान सतर्क होकर अपने जज्बात को काबू में रखकर अपने कदम पीछे हटा ले।
मस्तपैकी जेवण झालंय, पुरणपोळी आणि आमरस, आमटी भात एकदम दाबून खाल्लाय.
<laughs>
एवढा खाल्ला की आता झोप यायला लागली.
इथे काकूंचं घर आहे. आणि आज काय अक्षय तृतीयेनिमित्त जेवण.
आता काय, आता घरी जाऊन मस्तपैकी ताणायचं, ऑफिसचा टाइम होईल त्यावेळेस लॉग इन करायचं.
बायकोचा राग बघा. काय नाकाचा शेंडा बघा, नाकाचा शेंडा लाल झाला, लाल झाला. काय झालं रे अमू?
तू मला का नाही सांगितलं मावशी येणार नाहीत ते? सकाळपासून मी वाट बघतीये.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
अरे आज अक्षय तृतीया आहे, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे.
आणि तरी तू किती बोलणी खातोयस?
जसं आपल्या घरी सण असतो तसं त्यांच्या घरी पण सण असतो ना.
तू ते नको सांगू मला.
काय मी सांगायची गरजच नसायला पडायला पाहिजे.
काय?
सगळ्या मावशांना, सगळ्या कामाला बायांना त्यांच्या सणासुदीला सुट्टी भेटायलाच पाहिजे.
ठीक आहे, आता इथून पुढे पुढच्या सगळ्या सणासुदीला आपण काम करावे.
I am sorry, Babu.
हा, आपण म्हणजे तू घरातली बाई आहे, मी घरातला बाबा आहे.
आपण म्हणजे तू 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 तू, मी नाही, मी नाही. मग तू कशाला सांगतोयस मग? बरं ते जाऊ दे, विषय तो नाहीये. ते मावशी येणार नाही, तुम्हाला हे का नाही सांगितलं? मी वाट बघतीये सकाळपासून.
काय?
कसं सांगू मला समजत नव्हतं. मला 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 शब्द अपुरे पडत होते. मी म्हणलं की तुला आता कसं सांगावं, तुला काम करावं लागणार आहे घरातलं, झाडून पुसून भांडी धुवायला लागणार आहे तुला.
तू विसरला हे सांग ना.
ते बघा, हे मला बावळट बोलत असते, बावळट. हा, नवऱ्याला किती मान देत असतात लोक.
बावळट नाही बोलत.
गावाला असलं ना मला काय म्हणती, अहो अहो अनिरुद्ध. हा, इथं काय बोलती?
इथं फक्त अनिरुद्ध म्हणतोय. अनिरुद्ध.
आता अशी वेळ येईन की अनिरुद्धावरून येईन चिंट्यावरती. चिंट्या उठ, कामाला लाग.
काय पण काय चिंड्या काय ते पेट नेम, पेट नेम आहे निकनेम.
पेटनेम पेटनेम मी काय कुत्रा आहे का? हा,
Nickname nickname nickname. चिंट्या कशाला बोलेन? चिंट्या काय मित्र आहे का तो माझा?
मग नवऱ्याला कोणत्या कसं बोलवतात?
आहो अनिरुद्ध असं म्हणू का?
असंच म्हणायला पाहिजे.
हा ठीक.
एवढा बदामाचा खुराक चालू आहे. हा, खर्च काही कमी आहे का तुझ्या मागं?
आहो म्हणायचं. काय काय डोक्यात ठेवायचं मी? माझं एवढंसं छोटंसं डोकं.
एवढंसं म्हणजे हे डोकं नाही का, हे दाखवण्यासाठी हे खरं डोकं आहे.
काय पण
अरे कशाला लपत होतीस त्याला?
काय पण असं असं नाही बोलायचं. माझं डोकं चांगलं आहे.
आता ही आहे ना गावाला असली की लय नाटकं करते माहिती का. अहो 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 अनिरुद्ध.
ते सगळ्यांसमोर मग अरे अनिरुद्ध असं कसं म्हणायचं, म्हणून मग मी ते आहो म्हणतोय मी.
आणि थोडंसं साईडला आलं ना, म्हणजे कोणी नसलं शेजारी पाजारी, अनिरुद्धा, तर भुया अशा वरती जातात अशा केस आणि भुया एकत्र होऊन जातात.
हा.
आता हिला आहे ना गावाला काही काही जणांनी पकडलं, पण ही मला एकेरी शब्दात जेव्हा बोलायची ना अनिरुद्ध, तर त्यावेळेस गावाकडच्यांनी
पकडलं म्हणजे काय, आता मी हितेश भाऊजी त्यांच्यासमोर बोलतेच की, भावांसमोर मी बोलते, फक्त नानी आणि नानांसमोर नाही बोलत.
अच्छा, ते तुला काय म्हणाले सांग बरं.
ते असं म्हणाले की एकेरी नावाने बोलवू नये. आता ते का बोलू नये मला माहित नाही. मला एवढंच माहिती आहे की रिस्पेक्ट असतो त्यामागे, एवढं फक्त मला माहिती आहे त्याचं कारण, पण बाकीचं कारण मला काय माहित नाही आहे.
लग्नाच्या अगोदर जेव्हा आम्ही रिलेशनशिपमध्ये होतो ना, तर त्यावेळेस मी लिटरली आम्ही त्याला आहो जावं म्हणायचो.
ते बरंच हिंदीमध्ये आपचं मराठीमध्ये आहो जाऊ झालं होतं, नाहीतर काय असं काही संबंध नव्हता त्याचा.
आपण लग्नाच्या आधी तरी मी तुला बोलायचो ना आओ जाओ की.
ते आपच मराठीमध्ये.
हा बरं ठीक आहे, आपचं आहो.
हा,
सो हिंदीमध्ये का होईना किंवा मराठीमध्ये का होईना मी तुला आहो म्हणायचो, पण त्यावेळेस तू मला काय बोलायची?
मी नावानेच बोलवत होते त्यावेळेस पण आणि आत्ता पण, कारण मला सवयच नाहीये ना.
का असं का? So you don't respect me.
असं काही नाहीये, रिस्पेक्ट नाही असं नाहीये, फक्त एवढंच की आपण सेम एजचे आहेत ना, जास्त फरक नाहीये. <laughs> म्हणून मग माझ्या लक्षात नाही येत बोलायचं, सवय लागली नाहीये मेन. सवय असते तर मग काय वाटलं नसतं स्टार्टिंग पासूनच.
संध्याकाळ झाली आणि मस्तपैकी मेघगर्जना होत आहेत. मेघगर्जना म्हणजे पाऊस पडतोय येड्यानो, पाऊस. हे बघा, आज माझं काम झाडांना पाणी घालायचं होतं, ते वाचवण्यासाठी देवाने आज,
खुश झाला असशील ना तू म्हणजे?
हो ऑब्विसली
किती खुशी बघा लगेचच. पण छान पाऊस पडतोय. मोठा बरं झालं, मोठा नाही पडला पाहिजे, एवढाच पडला पाहिजे.
एक काहीतरी ठरव आता बोललो मी.
मोठा नाही पडला पाहिजे, असंच पडला पाहिजे. नाही तर मोठा पडला की ते लाईटचा इश्यू हो, नाही तर काहीतरी प्रॉब्लेम होतोच ना.
हे काय एवढ्याशा पावसात लाईट गेली, लाईट नाही आमच्या तिथे.
<laughs>
इकडून बघा गाईज, वाव छान. आपली गॅलरी किती छान दिसते मस्तपैकी. मी आता रिसेंटली थोडेफार चेंजेस केलेत हे इकडे, आणि इथे याच्यात मासे पण आहेत.
आणि ते झाड बघा,
गप्पी मासे पाळा, हिवताप टाळा, बायकोपासून वाचा, झाडांना पाणी घाला.
ते कसलं घाणेरडं झाड लावलंय. चेंज करते पहिले.
घाणेरडं नाही, जलपर्णी ती.
जलपर्णी. ते काय ते घाणेरड्या पाण्यात येते ना बाहेर, ते पाणी साठलेलं वगैरे असतं ना रस्त्यावर. आता एक चहा झाला पाहिजे मस्त. चहा उद्या चहा.
चहा आणि भजी, अमू भजी आणि चहा.
भजी भजी माझं ऑफिसचं काम चालू आहे.
अरे तरी आज तुला सकाळचा स्वयंपाक नाहीये, संध्याकाळचा नाहीये, फक्त भजी बनवायचे, ते पण तुला जमत नाही.
नाही नाही जमणार. संध्याकाळी जायचंय ना स्नेहाकडे?
यहाँ पे मैं लॉस में गया.
स्नेहाकडे जायचंय ना?
हा स्नेहाकडे जायचंय ना.
मग
मग काय भजी नाही त्याच्यामुळं.
नाही.
जाऊ दे मग, ॲटलिस्ट चहा तरी बनव, तेवढी तरी कृपा होऊ दे.
बनवते ना, थोड्या वेळाने बनवते, माझं काम चालू आहे.
आता मौसम मस्ताना करून वरुण राजानं कृपा केली आहे, तर आयटम असताना आयटम काय करते काय माहित.
हम्म.
आम्ही आधी म्हणायचो माहिती आहे का, त्यावेळेस आम्ही सिंगल होतो ना, मौसम मस्ताना आयटम नसताना.
हम्म. कोण म्हणायचं ना?
आम्ही सगळे कॉलेजमध्ये
तुम्ही हेच केलेले सगळं.
नाही, आम्ही खूप चांगली पोरं होतो, आम्ही खूप काही अभ्यास केला.
मग आता बिघडले काय?
हा, लग्न झाल्यावर बिघडलो.
काही पण.
आईला विचारा माझ्या.
हम्म.
आई म्हणते काय बायकोचा बैल झालाय. सो आता माझी एक जुनी मैत्रीण आहे, मी CA करतो, माहिती का तुम्हाला? CA करतो मी, CA.
क्या क्या बोला तूने?
पण झाला नाही.
झालो नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण करत तरी होतो ना. तुमच्या सगळ्यांच्या 10 स्टेप पुढे आहे मी.
<laughs>
आता छाटछूट नका समजू मला. तर CA करताना माझी एक मैत्रीण ना,
अरे झाल्यानंतर हे बोललं असतं तर परवडलं, पटलं असतं सगळ्यांना.
ठीक आहे ठीक आहे, तू कॅमेरामॅन आहे, जरा कॅमेरा नीट पकड, हसता हसता हलवू नकोस.
नीटच पकडतीये.
हां, 5 रुपये भेटायचे नाही आजचे.
हो काय?
सो मी जेव्हा CA करत होतो ना, तर त्यावेळेस CA करायच्या वेळेस माझी एक मैत्रीण होती, म्हणजे मी आणि माझा बेस्ट फ्रेंड तर आमची बेस्ट फ्रेंड होती.
हम्म.
आता त्याची खूपच बेस्ट फ्रेंड होती. सो तिचा मला मेसेज आला, तिला यायचं आहे पुण्यामध्ये,
कशासाठी?
तिला पाहिजे जॉब. मला म्हणते रेफर करवा तो. आता बघू तिला आपण बोलू, तिला नक्की काय पाहिजे. लाईफमध्ये कधी पण स्पायसेस ॲड करायचे, स्पायसेस. तिचं नाव बघा काय नाव नसेल. कैसे हो? मैं ठीक नहीं हूँ. शादी किए बताए नहीं, पहली शादी की है बताए नहीं, दूसरी शादी की है वो भी नहीं बताए. नहीं किए. मैं होने भी नहीं दूंगा जब तक जो जिंदा है, अपना जिंदा है, मैं दूसरी शादी होने नहीं दूंगा. और पूना भी है, अभी आपका पति भी आप भी पूना आ गई तो त्रिकुट हो जाएगा ना.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये।
पावसाची हिंमत झाली इथपर्यंत यायची आहे बघा, मला भिजवून टाकलं तरी पण चहाची हिंमत झाली नाही यायची. हा,
बनवणार आहे, ऑफिसचं काम आहे थोडं, ते करून मग बनवते. बनवणार आहे.
मला वाटतं एक विनंती अर्ज करावा लागेल, विनंती अर्ज.
बनवते. <laughs> बनवते, चालले.
जा आता उठ. फार खराब झाली, पाऊस पडतोय. हिला पण पाण्यातच उभी करायला पाहिजे. हा, हे जरा दोन्ही निघाली असती. मग काय, फक्त एक कपडा मारला झाली साफ एकदम चकाचक. सो बायकोनं छान पैकी चहा बनवलेला आहे.
मग घ्यायचे आता कष्ट घ्या.
हा, घेतो घेतो, कष्ट घेतो. चहा आलेला आहे छानपैकी. मी माझा लॅपटॉप बंद करून टाकला डायरेक्ट. हिचा लॅपटॉप अजून बंद चालू आहे, म्हणजे मला एक रिझन भेटला ना.
पाऊस आला, लाईट गेली, लॅपटॉपची बॅटरी संपली. असा छान मोसम झालाय, त्याच्याबरोबर ही छानपैकी गाणी आपल्या स्पीकरवरती आणि हा टाइम एन्जॉय करणं, this is unmatched happiness that anybody could ever have. छानपैकी पाऊस, चहा, भजी आणि ही छानपैकी पावसाची गाणी.
भजी नाही.
Wow, I just love it. Dose तू डोस.
आता काय मी काय करू मग?
मी पण पितो ना. मी कोणाचा घोडा मारलाय?
मग मी तुला मगाशीच पी बोललेलं.
हा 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 हा.
आवाज कमी केला पाहिजे. तर गाईज आता लाईट गेलेली आहे एकतर, आणि इथे आमच्या लॅपटॉपला एकतर कमी चार्जिंग आहे, प्लस फोनला कमी चार्जिंग आहे. पण अनिरुद्धची मस्ती बघा, फार व्हिडिओवरती गाणे लावलेत <laughs> आणि स्वतःचा लॅपटॉप बंद झालाय, त्यामुळे मला आता तो काम नाही करू देत आहे. कसं काम करायचं आता आम्ही? चला मला काम करायचंय, बाय. आज आहे स्नेहाचा बर्थडे आणि तिला आम्ही आता भेटायला चाललेलो आहोत. आणि माझं तर ऑफिसचं काम झालेलं आहे, आता 8:15 झालेले आहेत, पण अनिरुद्धचं बिचारायला खूप स्ट्रगल आहे. आणि इथे आम्ही खरंच खूप ट्रॅफिकमध्ये अडकलोय. मल्टीटास्किंग आमचा अनिरुद्ध मल्टीटास्कर.
अरे पेट का सवाल है, पापी पेट का सवाल है, रोजी रोटी का सवाल है, म्हणून करना पडता है.
पापी पेट. <laughs> मी चालू का गाडी? <laughs>
तुला ही लोक जिवंत बघवत नाही का?
नाही तसं नाही रे, म्हणजे मी विचारतीये आणि तुला हेल्प होईल ना, मग मी हेल्प तर दुसरे काय करू, तुझं काम तर मला येणार नाही.
तोंडाला कुलूप लावून काय हेल्प होईल खूप.
कुलूप कुलूप कसं लावणार?
कुलूप म्हणजे सेलोटेप मारून टाकेल.
हा काय सेलोटेप नाही होत, हलते हलते थोडंसं ट्रॅफिक हलतंय. अरे बाबा ऑलरेडी खूप लेट झालाय. बिचारे स्नेहाने माहितीये का तिच्या सगळ्या मैत्रिणींना होल्ड करून ठेवायला म्हणजे थांबा म्हणून सांगितलंय की कारण मी जातीये म्हणून. स्नेहा म्हणाली की मी तू आल्याशिवाय आम्ही सेलिब्रेट करणार नाहीये म्हणून. But
2 second.
नाही नाही नको. Happy birthday to you, happy birthday to you, happy Dear Sneha, happy birthday to you.
Cake open करताना
काढ ना साईडला. हा, ठेव ठेव ठेव.
ओके, सो स्नेहाचा बर्थडे करून आपण निघालोय आणि तिच्या घरातून बाहेर निघाला निघाला आपल्याला पकडलं पोलिसांनी. तसं टाइम पण जरा वेगळा आहे ना, इलेक्शन टाइम आहे आणि इलेक्शन टाइम म्हणल्यानंतर बऱ्याचशा गाड्यांमधून पैशाच्या बॅगा जात असेल इकडून तिकडं, तिकडून इकडं, त्याच्यामुळे चेकिंग चालू होती. आणि मी दरवेळेस लायसन्स कॅरी करतो, यावेळेस पाकिटच घरी विसरलो. पण लकीली त्यांनी विचारलं पण नाही पाकिट, कारण की त्यांना फक्त घेणं देणं कशाचं होतं की गाडीमध्ये काय भेटतंय का. गाडीमध्ये त्यांना भेटली हॉकीची स्टिक. त्यांनी विचारलं काय रे कशासाठी आहे. आता काय बॉडी बघून जरा विचार करा सर, आत्मरक्षणासाठी, संरक्षणासाठी. जेव्हा पोलिसांनी पकडलं ना, मला वाटलं आता झालं, एकतर लायसन्स आणलं नाही आणि परत या बाकीच्या गोष्टी, गाडीमध्ये सापडली आपल्या हॉकी स्टिक. मला वाटलं आता पाकिट आपलं होणार खाली.
नाही नाही नाही, त्यांनी काय विचारलं, हॉकी खेळतो का?
<laughs> त्यांनी प्रश्न विचारला असं तर मला एका प्रश्नाचं उत्तर दिलं देता आलं नसतं, किती प्लेअर असतात, कसं खेळतात.
हा जरी म्हणलं असतं तरी.
हा, त्याच्यापेक्षा बोलून टाकावं. <coughs> पण हा, पैसे गेले असते, मला तेच टेन्शन होतं की आता झालं आपलं पाकिट खाली होणार आज, आम्ही त्याच्या बर्थडे साठी काय राहत नाही आता.
पाकिटच नव्हतं.
पण काय नाही, police लोक चांगले होते, त्यांनी फक्त चेक केलं की गाडीमध्ये काही आहे का, म्हणजे कोणत्या मंत्री साहेबांनी आपल्या गाडीत कोणते पैसे दिलेत का.
हो.
येऊ द्या मंत्री साहेब, पैसे येऊ द्या थोडेफार, गाडी मी पकडायला पण जायला तयार आहे, आतमध्ये चौकीत जायला तयार आहे, तुम्ही पैसे पाठवा.
दिले असते तर. थोडे आम्ही पण काढून घेऊ आमच्यासाठी.
हा,
अनिरुद्ध, तू काय म्हणलास? लाईट नाहीये, सॉरी लाईट आहे, बाहेरची लाईट नाही. मी म्हणलं मी बाहेरची लाईट लावून गेले होते जाताना. आणि बाहेर बघ, बाहेर सगळं अंधार आहे. Wow, all the best.
So आम्ही आलो आणि MSCB वाल्यांनी आम्हाला सरप्राईज दिलं.
आमच्याकडे लाईटच नाहीये ॲज युजल.
लाईट गेली आमची.
आणि आता ती डायरेक्ट, ही मला वाटतं डायरेक्ट सकाळीच येणार. शिट, असं
असला कसला कार्यक्रम आहे काय कळत नाही. म्हणजे एवढूसा पाऊस आल्यानंतर सुद्धा जर तुम्ही लाईट कट करत असाल तर MSCB वाल्यांनो काय चालू आहे तुमचं?
आयुष्यात
एवढा थोडी पाऊस पडला होता आज.
अवघड आहे, आयुष्यात अवघड आहे. आता डायरेक्ट सकाळी 6-7ला, 7ला येईल आता लाईट. झोपा आता बिना लाईटचं, बिना एसीचं, बिना फॅनचं.
माझं खरंच झोपच येत नाही.
All the best Aniruddha, माझी एक तर झोप नाही झाली आहे. All the best.
MSCB तुमचं सरप्राईज नाही आवडलं मला, सिरियसली नाही आवडलं.